हे बघा धरणाचा टॉप. तिकडनं पहिला जायला द्यायचे, आता बंद केलं आहे. हे बघा.
ब्लूटूथ मी हे काय बनवू शकतो बुलबुलैया?
प्लांट आहे पूर्ण. हे बघा, वर जाऊन आम्ही खाली चाललोय. आता आम्ही भीमाशंकरला पोचलो आहे. अजून 1.5 किलोमीटर आहे. तर आम्ही बाय वॉक करतोय, सगळे चालत चालतच चाललोय.
मी काय बोलतोय, हो राजी, मी काय बोलतो, गाडी करूया का डायरेक्टली? तेच करूया.
चलो चलो.
किधर जा रहे हैं?
हा, मंदिर मंदिर.
मंदिरापाशी खाली काढा.
अरे चालायला काय लांब नाहीये, बोलत बोलत
नाही, ही जवळ आहे.
काय करते?
चालते मी.
अशी कशी चालते?
आम्ही आता चालत चाललेलो आहे. इकडे सेटिंग आहे, इथे गाडीवाले आहेत, त्यांना ते लोक बस स्टँडच्या इथे सोडणार आहे.
चालायला.
शंभूने सांगितले चालत या, आम्ही चालत चाललोय.
हो, बस स्टँड किती लांब आहे?
आणि आज मम्मीने मला आहे ना,
जवळ आहे, 10 मिनिटं.
कुठं जायला आतमध्ये
हे बघा, इथे लॅम्प लाईट बघा
ते टाकलंच नाही काय. मध्ये काय टाकलं?
ओमची, जसं तिरुपती बालाजीला ते साईन असतात तसे इकडे लॅम्प लाईट सगळ्या तशाच आहेत.
अरे का? अरे पण का? अरे पण का मला कळत नाही कधी. ए ए, मी आज 14 वर्ष झाले गाडी चालवतो, तुम्हाला सांगतोय.
काय माहितीये
तुला मी काय सांगितलं?
म्हणून मी बोले.
सांगितलं मी लवकर उठ.
प्रगतीच्या अंगावर काहीतरी झुरळ आलं म्हणून उठली.
त्या म्हणतात तुम्ही तू उठवलं आणि तू म्हणतो
भीमाशंकर 2 किलोमीटर आहे. आता आम्ही चालत चाललो आहे.
हे बघा इकडे कसं आहे ते सांगितलं काय?
ही चार जोड्या
हे बघा,
ए स्कूटरवर जायचं काय?
हे लोक बोलावते.
सगळे चालत चाललेत.
हा जायचं आपल्याकडे स्कूटरच नाहीये.
स्कूटरने 150 रुपये 500 दिलं.
ते भाड्याने देणं झाले.
बाईक बाईक वरून सोडलंय.
गणेश हे लोक चालत नाही जास्त, तर आज
गणेश हे लोक चालत नाही, गणेश चालत नाही.
चालायची सवय लागते त्या लोकांना.
ए हा साईडला
यदू यदू चालतोय. यदू यदू पॅन्ट कशी आहे?
यदू तुझी
हे दंडगाळी
गळते गळते साईडला ये अभि.
तर आता आम्ही पोहोचतो आहे. हा बघा, सुंदर आहे
ते पुढे गेले लतू आणि त्याचा पप्पा गेला पुढे.
आणि लतू पप्पा म्हणजे माझे मामा, माझे लतू आणि माझे मामा हे दोघं पुढे गेलेले आहे.
काळू
आणि आम्ही मस्त दोन्ही बाजूला झाडे आहे आणि आम्ही मस्त मस्त चालत आहे.
जर आपण 4 वाजेपर्यंत मुंबईत नाही पोहोचलो.
पोचणारच नाही, गॅरंटी आहे माझी. मग
4 नाही, 5, 5:30, 6 होणार.
आता आता
नाही, ते पण नाही पॉसिबल.
हा
भीमाशंकर श्री क्षेत्र.
तुला चिकन फिक्स आहे,
नको मसूद हे भाई, नको, मला नाही खायचंय.
मी बनवणार तुझ्यासाठी. तुला चिकन बनवून खायला घालणार.
असेल हिंमत आज तुम्हाला खायला घालू.
बनवता येणारच नाही.
हा बघा रस्ता, हा बघा रस्ता.
आज माझ्या
लतू चाललाय पुढे.
चिकन बनवलं असतं मग.
कुठे पुढे गेलास?
बटाटा, मटकी, बेसन,
मला सोडून बाप भेटला तर आम्हाला विसरलं.
पूर्ण घनदाट जंगल आहे
गोबी.
इथे.
ते बघ ते कपडे बघ.
अरे बाप सोड,
कुठे बटाट्याला?
आमची पार्किंग तिकडे मागे दिली आहे
बाप आला. नो पार्किंग.
आणि आधी इकडे असं बसलं तर उडीच मारून
फोर व्हीलरला, त्यामुळे आम्हाला इथूनच चालत जावं लागतं, कारण की त्यांचे शेअरिंगवाले गाड्या आहेत, कारण की त्यांना कमाईचा एक सोर्स पाहिजे ना, त्यासाठी ते लोकांनी
एकच
आणि मित्रांनो,
तिथे थांबायला सांगतात, म्हणजे पार्किंग देतात असं आहे.
आणि मित्रांनो, आज माझ्या मम्मीने मला ढगाळी पॅन्ट दिली आहे, म्हणून मला आहे ना खिशामध्ये हात टाकून आहे ना चालावं लागतंय.
कोळशा आहे. नाही, चांगले हौशी करत.
2 किलोमीटर चालायचं आहे तुला, 2 किलोमीटर चालायचं आहे अजून.
हा, मला 2 किलोमीटर तर खिशामध्ये हात टाकून चालावं लागेल, नाहीतर खिशामध्ये हात काढला तर माझी पॅन्ट पडेल, माझी इज्जत जाईल.
म्हातारा आमचा म्हणत होता.
म्हणून आता मी
चिकन लवर, चिकनच भेटलं नाही. एवढ्या घरी गेला, चिकनच नाही भेटलं.
आता 1 किलोमीटर राहिलं आहे भीमाशंकर. आम्ही चालतच चाललो आहे, पोहोचतच आलो ऑलमोस्ट. आता 1 किलोमीटर म्हणजे काहीच नाही. चला पोहोचू आता. हे गाड्या आधीच आल्यात ना, म्हणून यांना एंट्री मिळाली. आम्ही लोक लेट आलो म्हणून आम्हाला एंट्री नाही मिळाली. तिकडेच पार्किंग करायला सांगितलं.
हे बघा, असे लावणारे असतात जागोजागी. सगळे चाललेत. आई सांभाळून ये.
आता आम्ही आलो आहे मेन
पकड ना.
लेंथला. तर आता आम्ही निघतोय, खाली उतरतोय याचं आहे इकडे, याचं खाली उतरत जायचं. दुकान लाईन आहे सगळी, लोक उतरतात आहे. असं खालच्या साईडला, मला वाटलं वरच्या साईडला असेल, पण हे खालती आहे भीमाशंकर. माझा फर्स्ट टाईमच आहे इथे. आता महाकाल झालं माझं, आता हे भीमाशंकर करतोय या महिन्यात. सगळी महादेवाचीच कृपा आहे.
हे बघा, असे बाजूबाजूला असे स्टॉल्स आहेत.
स्टॉल्स बघा, सगळे पेरूचे आहेत, सगळे वेगवेगळ्या ह्याचे. कलिंगड आहे इकडे, हारा फुलाचं, रुद्राक्षाच्या माळा,
हा पोलीसवाला आहे.
असे टॉईसचे आहेत, मका आहे.
मंत्री आले.
असं उतरून जायचं आहे.
कोण?
आज महादेवाने आम्हाला चालतच बोलवलंय. <laughs> आम्ही सगळीकडे चालतच चाललोय. आम्हाला हे पण घ्यायचे, फुलं पण घ्यायचे.
हे रुद्राक्ष.
हे बघा, रुद्राक्ष, शंख.
प्रगतींची कुठे गेले? हे गेले ते.
हे ते घ्यायचंय का नाही? कशी येशील? हे बघा शंख. हे चपला इकडे काढायचे आहेत, त्यांच्याकडनं घेऊया ना. हे पण मला घ्यायचं आहे ते.
ए मम्मी घे ना.
की आहे पुढे अजून? आहे का पुढे? नाही आहे ना. आता आम्ही लाईनीत आहे.
हे बघा, छाया नवऱ्याला शोधते.
आणि ह्याने फोन लावला. काळजी आहे तर फोन लावा. तू तुझी चप्पल आम्ही ठेवली कुठं?
लतू लतू चटकेन पडन तोंडावर.
तिकडे माग.
श्री भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार.
मी कधी बोललोय?
आम्ही प्रवेशद्वारापर्यंत आलो आहे.
तुला माहिती ना कुठं ठेवली?
जा आता हळू मग बस.
हा, नाही कसं माहिती असेल?
कोण
चप्पल काढली मूर्खाने.
आपण कुठं ठेवली?
तिकडे ठेवली मी.
कुठं माहिती आहे तुला?
कुठं? तिकडे मागं.
मला डायरेक्ट दर्शन मिळत आहे. डायरेक्ट म्हणजे मध्येच लाईनीत मिळत आहे. आम्ही चाललो आहे. मगाचपासून लाईनीत होतो, जवळपास 1 तास होत आला. आता आम्ही चाललो आहे खाली. तिकडे छायाच्या नवऱ्याने जालूनी लाईन लावली आहे.
एक मिनिट.
ऑलमोस्ट मंदिर आलं आहे इथे. हे बघा, समोरच मंदिर आहे, चालू होत आहे. कुठे आहे तो? हे मंदिर आहे. हे बघा, मुखदर्शन आहे.
इकडनं मुखदर्शन असतं. आम्ही वरच्या साईडला चाललो आहे, तर बघूया तिकडे फोन केला आहे त्यांनी, काय बोलतात बघूया. जंगली जडीबुटी. आता आम्ही हनुमान मंदिरात आलो आहे. इथे मागच्याच साईडला आहे. बजरंगबलीनी आम्हाला पहिला बोलवलं. बजरंगबलीचं दर्शन घेऊन आम्ही जय श्रीराम. राधाकृष्ण, जय श्रीराम. आता आम्ही दर्शनाला चाललो आहे. आलं मंदिर हे बघा. आता आम्ही मंदिरात शिरतो आहे. मंदिरात गेलो आहे. हे बघा शिवलिंग समोरच. आता दर्शनाला जाऊ थोड्याच वेळात.
कोणाचा व्हिडिओ काढू आपला?
हा.
सर्पप्रावृत दर्प प्राभव विप्रप्रेरित परा दिक्पूर प्रद कर्पूर प्रभ अर्పింతుము శంకరా. సర్పప్రావృత దర్ప ప్రాభవ విప్రప్రేరిత పరా దిక్పూర ప్రద కర్పూర ప్రభ అర్పింతుము శంకరా.
శివ శివ శంకర హర హర శంకర జయ జయ శంకర దిగిరారా ప్రియ తాండవ శంకర ప్రకట శుభంకర ప్రళయ భయంకర దిగిరారా. శివ శివ శంకర హర హర శంకర జయ జయ శంకర దిగిరారా ప్రియ తాండవ శంకర.
भोले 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 भोले
भोले भोले भोले
भोले भोले.
శుభంకర ప్రళయ భయంకర దిగిరారా. ఓం పరమేశ్వర పర, ఓం నిఖిలేశ్వర హర, ఓం జీవేశ్వరేశ్వర కనరారా. ఓం మంత్రేశ్వర స్వర, ఓం యంత్రేశ్వర స్థిర, ఓం తంత్రేశ్వర వర రావేరా. శివ శివ శంకర హర హర శంకర జయ జయ శంకర దిగిరారా. ప్రియ తాండవ శంకర ప్రకట శుభంకర ప్రళయ భయంకర దిగిరారా.
సర్వం ప్రావృత దర్ప ప్రాభవ విప్ర ప్రేరిత పరా దిక్పూర ప్రద కర్పూర ప్రభ అర్పింతుము శంకరా. సర్వం ప్రావృత దర్ప ప్రాభవ విప్ర ప్రేరిత పరా దిక్పూర ప్రద కర్పూర ప్రభ అర్పింతుము శంకరా.
ఆకాశలింగమై ఆవహించరా. ఢమ ఢమ ఢమమని డమరుక ధ్వని సలిపి చడతని బదిలించరా. శ్రీవాయులింగమై సంచ
आता आम्ही बाहेर पडतो आहे. आता आम्ही बाहेर पडतो आहे. झालं आमचं दर्शन, छान मस्तपैकी दर्शन झालंय. चला, भेटू पुढे.
चला, एक साईडला.